काय परमेश्वरानं आपल्याला जन्म दिलाय, असं कुठं असतंय का? मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला जे काय लागेल ती मदत करतो. शासनाकडून करू, शासनाकडून होईल नाही होईल मी पदरून करतो, पण असं थोडंच असतंय. आत्महत्या आणि हे असले विचारच कसे आपल्याला मनात येते?
ते नाही साहेब, लय नुकसान झाले.
हा नाही नाही, होऊ दे आता, झाली त्याला काय सरकार ते आपलं कुणी ऐकणार काही होईना सगळे, पण तुम्ही काळजी नका करू. आपण मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. तुम्हाला जी लागेल ती मदत करतो मी, शासनाकडून करू अशी करू करतो, तुम्ही नका काळजी.
हो ना, पण ते
अहो ते आपण जगलो तर सगळे, असं थोडंच असतंय, थोडस थोडस सांभाळा स्वतः.
हो ना, पण ते काय नेमकं वर्षभर समजे केले होते.
नाही नाही काय काय नाही काय ते बाकी जाऊ द्या आता, जे झालं झालं, पण आपलं पण पुन्हा लेकरा बाळांनी काय करावं, घरच्यांनी काय करावं, कोणाकडे बघावं, असं थोडंच असतंय.
हो ना, मदनरावला मी परवा दिवशी फोन केलता.
नाही म्हणले मला ते सगळं तुम्ही करा, मी करू आपण, मी आहे तुमच्यासोबत, तुमच्या सोबत आहे मी.
हा, ते बी म्हणले पण हो बाप्पा, तुम्ही आहेत, तुम्हाला काल भेटलो.
करतो करतो मी मदत मी मदत करतो, बघू शासनाकडून काय होते का काय होते, आपण मी पण करतो, ठीक आहे.
हो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.